आता आपल्याला पूर्ण उभं राहून जर काही एक्सरसाइज करायच्या असतील पोटासाठी पण आणि आपल्या पूर्ण ओव्हरऑल बॉडीसाठी पण, तर काय करायचं आहे, साईडचा फॅट पण तुमचा खूप जास्त वाढला किंवा पोट पण जास्त वाढले आणि तुम्हाला बसून वगैरे एक्सरसाइज नको आहेत, उभे राहून तुम्हाला फास्ट रिझल्ट पाहिजे ना, चांगला घाम पण तुमचा निघेल, तर आपल्याला ह्या एक्सरसाइज करायच्या आहेत ज्या मी आज तुम्हाला दाखवते. या सोबत सोबत तुम्ही करू शकता. खूप चांगल्या चांगला तुम्हाला या एक्सरसाइजनी रिझल्ट भेटेल आणि खूप छान आहेत आणि खूप जास्त फायदा करणार आहेत. तर काय करायचंय, एक्सरसाइजला सुरुवात करायची आहे. आता एक्सरसाइज करतो म्हटलं ना तर नुसतं एक्सरसाइज करूनच आपल्याला रिझल्ट भेटतो का, तर असं आहे. ठीक आहे, आपला एक्स्ट्रा फॅट निघून जातो, इंच लॉस आपले चांगल्या पद्धतीने होतात, तेवढाच आपल्याला डाएट देखील घेणं आवश्यक आहे. तर माझ्या चॅनलवरती खूप सारे डाएट प्लॅनचे व्हिडिओ, तुम्ही त्यातला कोणताही एखादा सोपा आहे तो सजेस्ट तुम्ही घ्या आणि तो फॉलो करा आणि हे वर्कआउट सोबत करा. काय करायचं आहे, साईडचा फॅट आणि हाताचे दंड पण आपले कमी होणार आहेत. इकडचा इकडचा फॅट असतो आपला तो पण कमी होणार आहे. या पोझिशनला पायामध्ये अंतर केलं, ठीक आहे, पायामध्ये अंतर करून हात ह्या पोझिशनला, इथे बाजूला भिंत असेल आपल्या, भिंतीजवळ उभं राहूनच तुम्हाला ही एक्सरसाइज करायची. जस्ट ह्या पोझिशनला आले, just start. 1 breathing, 2 breathing, इथे पाठीमागे जातोय तेव्हा ब्रीद आउट, श्वास सोडायचा आहे, जस्ट श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे. चांगल्या पद्धतीने करायचं आहे बघा, आणि ट्विस्ट चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे. जस्ट या पोझिशनला 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता इथे पायाची साईज, आपली मांड्यांची साईज पण आपल्याला कमी करायची आहे ना, तर बघा एक हात इथे भिंतीला टच केला आणि दुसरा हात असा इथे कमरेवरती ठेवला. जर तुम्हाला हाताचे दंड पण अजून कमी करण्यासाठी मदत पाहिजे असेल तर तुम्ही हात असे ओपन ठेवून जस्ट या पोझिशनला करू शकता. आता पाय समोर पाठी गेलाय तर हात असा जाणार. Just 1 2 3 4 5 6 7 8 9 and 10. Release. दुसऱ्या साईडला पण सेम पोझिशन करायची. या पोझिशनला 1 2 3 4 5 6 7 8 9 and 10. Just release. आता इथे आपण ही पोझिशन केली होती, ही पोझिशन. आता इथे काय करायचं, ह्याच पोझिशनचं सेकंड व्हेरिएशन कसं करायचं, या पोझिशनला आलेली आहे ना, 1 2 and 3. इथे पाय तुम्ही जोडून देखील घेऊ शकता. जस्ट या पोझिशनला 1 2 3 4 5 6, 7, 8, 9, 10, 11 and 12. आता इथे अजून काय करायचं, ह्याच पोझिशनला हात आहेत, पाय जोडलेले, इथे हात ह्या पोझिशनला वरती जायचं, श्वास भरत श्वास घेत जायचं वरती, पाठीमागे हात भिंतीला टच करायचे. Just 1 and 2, 3 and 4, 5, 6, 7, 8, 9 and 10. या पोझिशनला आल्याच्या नंतर पायामध्ये असं इथेच अंतर करून घ्यायचं. जस्ट या पोझिशनला अंतर जस्ट 1 2 3 4 5 6 7 8. तुम्हाला या साईडून दाखवते. 6 7 8 9 10 11. सर्व एक्सरसाइज ज्या आपण दाखवलेल्या आहेत ना ह्या मिक्स, तुम्हाला ह्या एका एक्सरसाइजचे 40चा एक राऊंड, 40चे 2 राऊंड, 3 राऊंड असे करायचे आणि डाएट देखील मी सांगितलेल्या पद्धतीने फॉलो करायचं आहे. आता याच्यासोबत तुम्ही अजून ही एक्सरसाइज करू शकता. जस्ट या पोझिशनला यायचे, हात असे पाठीवरती आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 and 10. Release. आता इथे या पोझिशनला हात इथे जोडले. आता काय करायचं, पायामध्ये अंतर असंच असेल. जस्ट इथे श्वास घेतला, इथे 1 2 3 4 5, श्वास घेतला, श्वास सोडला, 7, श्वास सोडला, श्वास घेतला, 8 9 and 10. Release. नक्कीच करून बघा, एक्सरसाइज खूप जास्त फायद्याच्या आहेत बघा. आणि राऊंड पण वाढवायचे आणि डाएट पण फॉलो करायचं आहे. या एक्सरसाइज कशा वाटल्या नक्की सांगा. कामाच्या तर आहेतच, लाईक करायला विसरू नका. भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. चॅनल सबस्क्राईब करा केलं नसेल तर, कारण की मी माझ्या चॅनलवरती ना असेच वेगवेगळ्या पद्धतीचे डाएट प्लॅन आणि वर्कआउटचे व्हिडिओ डेली घेऊन येत असते. तुम्हाला नक्की चॅनलचा फायदा देखील होईल. भेटूया नेक्स्ट.